नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे let's learn English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील 3.8 वर्ड फॅमिली हा घटक बघणार आहोत. वर्ड फॅमिली म्हणजे काय, तर शब्दांचं कुटुंब. फॅमिली म्हणजे कुटुंब. आता बघा, कुटुंब म्हणलं की त्यामध्ये काही घटक पक्के असतात, जसं की आता इथं पहा ANOP, बरोबर आहे. तर चला आपण हा घटक सुरू करूयात. Read and make words. Read म्हणजे वाचा, अँड मेक वर्ड्स म्हणजे शब्द बनवा. Write the words in your notebook, आणि ते शब्द परत तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचेत. फॉर एक्झाम्पल म्हणजे उदाहरणार्थ can, fan, man. आलं लक्षात? आता पहा, या ठिकाणी आपल्याला एक हे दिलेलं आहे, एक काय म्हणता येईल याला, आपण काय म्हणतो तर फुलदाणी. आणि फुलदाणीमध्ये आपल्याला 5 फुलं दिलेले आहेत, 1, 2, 3, 4 आणि 5. आता या प्रत्येक फुलाचं आपल्याला काय करायचं आहे, या फुलामध्ये एक परिवार दिलेला आहे आणि आपल्याला त्याला जोडून शब्द तयार करायचे आहेत. त्यासाठी आता आपण काय करूयात, एक कोरं पेज घेऊयात आणि त्यावर शब्द तयार करूयात. बघा बघा, आता आपल्याजवळ आहे एक पेज, ठीक आहे. आता आपण या शब्द फॅमिली, वर्ड फॅमिलीमधले शब्द यामध्ये लिहूयात. चला तर सुरू करूया. बघा, सर्वात पहिली शब्द फॅमिली आहे जिला आपण म्हणतो ॲन. काय आहे? ॲन. मग आता पहिला शब्द घ्यायचा आणि त्यापासून नवीन शब्द बनवायचा. या ठिकाणी दिलेले बघा, सी घेतलं तर काय होतो? कॅन. बघा, सी घेतल्यावर काय होतो? Can. F घेतल्यावर काय झाला? फॅन. काय झाला? फॅन. यम घेतल्यावर काय झाला? म ॲ न, मॅन. आता आपण पुढची घेऊ. पी घेतल्यानंतर काय होते बघा, PAN, pan. वाचा, पॅन. त्यानंतर व्ही घेतल्यावर काय होते बघा, VAN, व आणि ॲन, व्हॅन. काय होतो? व्हॅन. त्यानंतर पुढची वर्ड फॅमिली आपण घेऊयात ओ आणि पीची, ऑ प. काय म्हणायची हिला? ऑ प. आता बघा, पहिला अक्षर घेऊयात पी. बघा, प ऑ प, वाचा पॉप. काय वाचायचं? पॉप. दुसरी घेऊयात सी. बघा, सी ओ आणि पी. सीचा आवाज आहे क, क ऑ प, कॉप. त्यानंतर एच घेऊयात. बघा, एच आणि ओ पी, ह ऑ प, हॉप. काय होते? हॉ प. तुम्ही वाचा, हॉ प. त्यानंतर घेऊया टी. बघा, ट ऑ प, टॉप. काय झाला? टॉप. त्यानंतर यम घेऊयात. बघा, म ऑ प, मॉप. काय झाला? मॉप. पुढे बघा आता त्यानंतरची वर्ड फॅमिली घेऊयात आपण ए न. आता ईचा आवाज काय आहे? ए आणि न. पहिलं घेऊयात एच. बघा, एच आणि ए न. एचचा आवाज होतो ह, ह आणि ए न, हे न. त्यानंतर बघा तुम्ही एकदा वाचा, हे न. मग घेऊयात म. बघा, म ए न, मेन. काय आहे? मेन. त्यानंतर प, प ए न, पेन. काय आहे? पेन. नंतर घेऊया टी. बघा, ट ए न, टेन. काय घेऊयात? टेन. त्यानंतर घेऊयात डी. बघा, ड ए न, डीचा आवाज ड, ड ए न, डेन. काय घेऊयात? डेन. पुढची वर्ड फॅमिली आपण घेऊयात ई न. कोणती घ्यायची? ई न. बघा, मग पहिलं घेऊ बी. बीचा आवाज काय आपण शिकलो? बीचा आवाज आहे ब. बीचा आवाज काय आहे? ब. मग जर आपण ब नंतर इन घेतलं तर काय होईल बघा, ब ई न, म्हणा बी न, म्हणा बी न. पुढं घेऊया टी. बघा, ट ई न, टी न. काय होते? टी न. त्यानंतर हे घेऊयात पी, प ई न, पी न, म्हणा पी न. डब्ल्यू, व ई न, वी न. बघा, व ई न, वी न. आणि इथं एफ, फ ई न, फी न, फ ई न, फी न. आता शेवटची वर्ड फॅमिली बघा, यू आणि एन, याला आपण म्हणतो अन. काय म्हणतो? अन. मग आता एफ पासून सुरू करू. बघा, फ अ न, फन. म्हणा फन. त्यानंतर एन, न अ न, एन. काय होते? एन. त्यानंतर आर घेऊया, र अ न, र न, र अ न, र न. त्यानंतर यस घ्या. बघा, स अ न, सन. काय होते? सन. आणि बी घेतल्यावर होते ब अ न, बन. काय होते? बन. अशा पद्धतीने हे पूर्ण वर्ड फॅमिली आपण या ठिकाणी लिहिली आहे. काय करा, व्हिडिओ थांबवा किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही वहीवर हे लिहून काढा. आता घटक पुढे घेऊयात आपण. बघा, आता पहा, Circle the correct letter, म्हणजे बरोबर लेटरला आपल्याला सर्कल करायचं आहे. Write the word in the box आणि बॉक्समध्ये वर्ड लिहायचं. आता हे काय आहे? बॅट. काय आहे? बॅट. मग बॅटचं सुरुवातीला काय येते? ब म्हणजे बी, नंतर ॲसाठी ए आणि टसाठी टी, बॅ ट. आता इथं पहा, ही काय आहे? हेन. मग हेनची सुरुवात कशानं होते? एच. कशानं होते? एच. ह, ह नंतर ए. ए कशाचा आवाज आहे? ए, ईचा आवाज. मग ह ए आणि नचा आवाज, नसाठी काय घेतो आपण? एन. मग पुढं लिहायचं ह ए न, हे न. आलं लक्षात? आता बघा, व्हॅन काय आहे? व्हॅन. मग इथून काय घेणार आपण? फ का र? तर आपण घेणार फ. त्यानंतर ॲसाठी काय घेणार? ए आणि नसाठी एन. बघा, व्हॅ न. आलं लक्षात? व्हॅ न. आता आपल्याला काय करायचं आहे? Break down the following words as shown below. इथं दाखवल्याप्रमाणे बघा, पहिलं अक्षर वेगळं घ्यायचं आहे आणि नंतर वर्ड फॅमिली घ्यायची आहे. बघा, यम इथं घेतलं, ॲन इथं. मग तसं काय करावं लागेल? इथं बघा, पी ए न, इथं डब्ल्यू ई न, इथं प ऑ प, इथं बघा दिसते का? हां, स अ न. आता इथं बघा, पहिले तीन अक्षरं नंतरचे दोन. बघा, मॅन गो. तसं बघा, पेन आणि नंतर सिल, तसं विन आणि नंतर डो, नंतर पॉप आणि कॉर्न. बघा, या प्रत्येक अक्षरात दोन दोन अक्षर आहेत. नंतर पहा, सन आणि डे. वेगळे केल्यावर काय होते? सन म्हणजे सूर्य आणि डे म्हणजे दिवस. अशा पद्धतीनं हा वर्ड फॅमिली 3.8 हा घटक आपण पाहिलेला आहे. आता याचा भाग दुसरा आपण पुढील तासिकेमध्ये बघूयात. Thank you.